Content Creation काय खायचं काम नाहीये आणि अशा वेळी तर नक्कीच नाही ज्यावेळी तुम्ही महाराष्ट्रीयन मिडल क्लास आणि शहाण्णव कुळी मराठा ह्या बॅकग्राऊंड मधून येत असाल. आता ह्या बॅकग्राऊंडमध्ये काहीच वाईट नाहीये, उलट अभिमानाची गोष्ट असते. मला बऱ्याच वेळा असं वाटतं की वाव, माझं काय भारी नशीब आहे की मी शहाण्णव कुळी मराठा, अगदी छान वाटतं बोलायला सुद्धा. पण तरी सुद्धा Content Creation ह्या जर्नीमध्ये खूप जास्त लिमिटेशन्स येतात ह्या एका गोष्टीमुळे. कारण ह्याबरोबरच आपल्याला एक असतं की हा, जर घरातून कुठे जायचं जरी असेल तरी सुद्धा तुमची आई जर म्हणत असेल की मराठ्याच्या पोरी हे नाही करत, मराठ्याच्या पोरी ते नाही करत, तर मग तुमच्यासाठी बऱ्याच गोष्टी कठीण होऊन बसतात. आणि त्याचबरोबर कपड्यांचा विषय असेल तर मग बास, बघायलाच नको. आणि अशा वेळी जे ब्रँड्स आपल्याला कपडे पाठवतात त्यामध्ये कम्फर्टेबल असणं, कम्फर्टेबल दिसणं आणि त्याचबरोबर रिव्हिलिंग न दिसणं, वल्गर न दिसणं हेही तितकंच महत्वाचं. आता बघा, हा कॉर्ड सेट मला इतका जास्त आवडलेला की मला बघितलं बघितलं असं झालं की वाव, काय ड्रेस आहे. आणि हो, मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं तुम्हाला की माझ्या सगळ्या फ्रेंड्सनी, ऑलमोस्ट सगळ्या फ्रेंड्सनी हा वाला ड्रेस ऑर्डर केलाय. ह्याची क्वालिटी इतकी भारी आहे. पण चला आपण आता थोडंसं ड्रेसला बाजूला ठेवूया, परत येऊया आपल्या लिमिटेशन्स वरती. तुम्ही मला सांगा, तुमच्यापैकी किती जण आहेत सेम बॅकग्राऊंड वरनं आणि त्यांना मस्त फ्रीडम भेटलाय की तू काहीही घाल, कुठेही जा, अरे मजा कर आयुष्यात, असं कोण कोण आहे? आणि जर खरंच मला असं कोण भेटलं ना तर I swear खूप मस्त नशीब आहे तुझं, मस्त एन्जॉय कर. पण अजूनही माझ्यासारख्या काही जणी आहेत ज्या स्वतःला प्रूव्ह करण्याच्या भानगडीत पडतात, कारण त्यांना फार you know एक लाईफ ऑफ फ्रीडम फील करायचं असतं. आणि त्या सगळ्या जर्नीवरती मी आहे. माझ्यासोबत अजून कोण कोण आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. चला तर मग छान फोटोशूट करून घेतला आणि त्यानंतर हा भिकाऱ्याचा अवतार हा मॅन्डेटरी असतो. कुठल्याही भारी शूट नंतर हा अवतार असायलाच हवा. Thank you for watching. Bye.